नमस्कार, मी किरण मांजरेकर, माहिती अधिकार प्रशिक्षक व संपादक, फोटोग्राफर टाइम्स, अध्यक्ष, दीप किरण फाउंडेशन. उद्या आपल्याला सकाळी ठीक 10 वाजता जांगीड सर्कलच्या इथे जमा व्हायचं आहे. आपल्याला कारण माहितीच असेल की मिरा भाईंदर शहरामध्ये काही दिवसांपूर्वी जोधपूर स्वीट्स आणि नमकीन या दुकानामध्ये जो काही मारामारीचा प्रकार झाला, त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांनी तिथे उग्र स्वरूपाचं आंदोलन करून मीरा भाईंदरमधील शांतता व सुव्यवस्था याला गालबोट लावलं. जी भाषा आपण वापरतो आणि भारताच्या संविधानामध्ये असं म्हटलं होतं की ज्या ज्या राज्यामध्ये जी जी भाषा वापरात येते आहे, व्यावसायिक दृष्टिकोनातून किंवा संभाषणाच्या दृष्टिकोनातून, ती त्यांनी वापरली पाहिजे आणि तेवढं स्वतंत्रता आपल्याला आहे. त्याचप्रमाणे जो व्यक्ती या देशावरती, या महाराष्ट्रावरती आणि या मराठीवरती प्रेम करतो, त्या सर्वांनी उद्या सकाळी 10 वाजता त्या मोर्चामध्ये सामील होण्यासाठी मी आपणास आवाहन करीत आहे. आपली जी मातृभूमी आहे, आपली जी कर्मभूमी आहे, त्या मातेला आपण नेहमी वंदन करतो आणि आपण काम करत असतो. परंतु काही राजकीय नेते मंडळी फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी जातीभेद निर्माण करून सुव्यवस्था जी आहे शहराची, ती बिघडवण्याचं काम करत आहे. मी सर्वांना कळकळीची विनंती करतो की आपल्याला पुन्हा एकदा मिरा भाईंदर शहर जसं स्वच्छ, सुंदर आणि विकास आणि सुव्यवस्था, कायदा सुव्यवस्था ठेवण्यासाठी जसं पूर्वी होतं तसंच आपल्याला ते आजही ठेवायचं आहे. म्हणून पुन्हा एकदा माझी विनंती आहे की उद्याच्या मोर्चाला ज्या लोकांचं मराठीवरती, महाराष्ट्रावरती आणि या देशावरती प्रेम आहे, त्या सर्वांनी त्या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.